ग्रामपंचायतीने घालून दिला नवा आदर्श, 15% निधी सर्वसामान्यांसाठी केला खर्च. मुंगशी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 15% निधी सर्वसामान्यांसाठी खर्च करून गावाला नवा आदर्श घालून दिला आहे. सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील मुंगशी ग्रामपंचायतीने 15% निधी हा मागासवर्गीय नागरिकांसाठी खर्च करावा अशी कल्पना वंचित बहुजन आघाडीचे महासचिव विशाल दनाणे यांनी ग्रामपंचायतीच्या सरपंचांकडे व बॉडीकडे मांडली होती. त्यांच्या या कल्पनेला ग्रामपंचायतीने होकार देऊन 15% निधी मागासवर्गीय नागरिकांसाठी वापरायचं ठरवलं. आपल्या हक्काचा मागासवर्गीय समाजासाठी असलेला निधी ग्रामसेवक, सरपंच यांच्याशी चर्चा करून 15% निधीतून सर्वसामान्य लोकांना पाणी साठवण्यासाठी लागणाऱ्या पाण्याचे जार वाटून गावात एक आगळी वेगळी सुरुवात केल्याचं दिसून येतं. वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून राजकीय, सामाजिक काम करणारे हे तरुण आपल्या या कामामुळे चांगलीच चर्चेत आलेत. वंचित युवा आघाडीचे तालुका महासचिव विशाल दनाणे यांच्या कल्पनेतून या सर्व कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर सागर लोंढे, माढा तालुका उपाध्यक्ष वंचित युवा आघाडी, तानाजी दनाने, वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते यांची खंबीर साथ महासचिव विशाल दनाने यांना मिळाली. सदर कार्यक्रमासाठी मुंगशी गावच्या सरपंच सौ कमलताई महाडिक या आवर्जून उपस्थित होत्या. तर आविष्कार दनाणे, दीपक दनाणे, महादेव दनाने, हनुमंत दनाने, संदीपान दनाने, मधुकर दनाने, रामा दनाने, रामलिंग दनाने, दत्तात्रय लोंढे, रामभाऊ दनाने, अमन दनाने, संजय दनाने सह गावातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.